नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात 3 मोठे निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. विदर्भातील सिंचन अनुशेष दूर करण्यासाठी वैनगंगा नळगंगा प्रकल्पास पाणी उपलब्धता अट शिथिल करणार. विदर्भातील सिंचन अनुशेष दूर करण्यासाठी वैनगंगा नळगंगा प्रकल्पास पाणी उपलब्धता अट शिथिल करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प प्रस्तावित. यातून भंडारा जिल्ह्यातील गोसी खुर्द प्रकल्पात पावसाळ्यातील पाणी वैनगंगा उपखोऱ्यातून पूर्णा तापी खोऱ्यातील बुलढाणा जिल्ह्यातील नळगंगा प्रकल्पापर्यंत कालव्याद्वारे वळवण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे विदर्भातील 6 जिल्ह्यातील 15 तालुक्यातील 3,71,277 हेक्टर क्षेत्र सिंचित होणार आहे. या प्रकल्पासाठी 62.57 TMC पाण्याची गरज आहे. तर 6 जिल्ह्यातील या ठिकाणी पाणी प्रश्न सुटणार आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. रेशीम उद्योगाच्या विकासासाठी सिल्क समग्र 2 योजना राबवणार. रेशीम शेतकऱ्याचा मोठा फायदा, म्हणजे रेशीम शेतकऱ्यांना मोठा फायदा मिळणार आहे. राज्यातील रेशीम शेतीला चालना मिळून राज्यातील शेतकऱ्यांना विकास होण्यासाठी केंद्र पुरस्कृत सिल्क समग्र ही योजना 2021-22 ते 25-26 या कालावधीत राज्यात राबवण्यास मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आली आहे. सध्या रेशीम उद्योग राज्यातील शेतकऱ्यांसाठी ठरतोय वरदान. त्यामुळे या उद्योगाचा विकास करण्यासाठी महारेशीम अभियानासारख्या उपक्रमाची अंमलबजावणी या ठिकाणी करण्यात आली आहे. राज्यात येवला, पैठण, नागपूर, छत्रपती संभाजीनगर इत्यादी ठिकाणी पारंपरिक पद्धतीने कारागिरामार्फत हातमागावर वर्षानुवर्ष पैठणी विणकाम या ठिकाणी सुरू आहे. याच्यामुळे आता फायदासुद्धा होणार आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. द्राक्ष शेतकऱ्यांच्या हितासाठी वाईन उद्योगात प्रोत्साहन योजना 5 वर्षासाठी राबवणार. राज्यातील द्राक्ष शेतकऱ्यांच्या हितासाठी वाईन उद्योगात प्रोत्साहन योजना ही फायदेशीर ठरणार आहे. पुढील 5 वर्षे ही योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कोरोनाच्या काळात 2020-21 मध्ये ही योजना बंद होती. 2020-21 आणि 22-23 या वर्षात उद्योजकांची व्हॅटचा केला आहे भरणा. 2023-24 हे आर्थिक वर्ष संपण्याचा कमी कालावधी शिल्लक. योजना बंद होण्यापूर्वी निश्चित केलेल्या 16% व्हॅटचा मिळणार आहे परतावा. द्राक्ष शेतकऱ्यांना लागवडीसाठी प्रोत्साहन देणे, सुकामेवा बनवणे तसेच पर्यायी उत्पादनाची निर्मिती करण्यासाठी वाईन उद्योगास प्रोत्साहन देणारी योजना ही आहे. वाईन उद्योग विकसित करण्यासाठी ही योजना उपयुक्त ठरणार आहे. योजनेस 5 वर्षासाठी राबवण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हे सर्वात 3 मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.